वाचणार आहेत. विकास कामाचा पाडा म्हणजे काही मागे असेल तर ते वाचतील ना. सगळ्या पंढरपूरकरांना स्वतःच्या डोळ्याने दिसतंय की विकासच झालेला नाही. विकास जरी काय झाला असता तर तो दिसला असता डोळ्यांना. समस्त शहरामध्ये म्हणजे संपूर्ण शहराची बकाल अवस्था झालेली आहे. फिरत असताना एक आजी तिथं मला भेटल्या होत्या कवठेकर मॉलच्या समोर, की त्यांनी मला सांगितलं, मी त्यांना सांगितलं की मी भारत नानांची सून आणि नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले. तेव्हा त्या आजींनी अक्षरशः रडायला लागल्या आणि त्यांनी सांगितलं की मला कुणी नाही पण माझ्या दवाखान्याचा खर्च सुद्धा भारत नाना करत होते. म्हणजे गोरगरीब सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचून म्हणजे त्यांची अडचण केवढी मोठी आहे बघितली नाही नानांनी, त्याची अडचण आहे आणि ती आपल्या माध्यमातून कशी सोडवता येईल याच गोष्टीचा नानांनी नेहमी विचार केलेला आहे. सरकोलीचा रस्ता तर जरा जास्तच लांबचा आहे, पण इथं जे समोर दिसतंय ते त्यांनी बघावं आधी की तालुक्यात आपल्या पंढरपूरमध्ये आज तुम्ही जिथून आलात तो रोड तुम्ही स्वतः पण अनुभवला असेल की रस्त्यावर किती म्हणजे गुडघे एवढे खड्डे झालेले आहेत. रस्त्यावर खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत हेच आपल्याला कळत नाही. खरं तर गेली 40 वर्ष त्यांची सत्ता असताना देखील ज्या क्षमतेने या पंढरपूर तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे होता त्या क्षमतेने तो विकास घडलेला नाही. 40 वर्षाच्या सत्तेमध्ये जी कामं व्हायला पाहिजे होती ती एकही काम आज बेसिक काम सुद्धा इथं झालेलं नाही. त्यामुळे लोक त्रस्त झालेले आहेत मागच्या सत्ताधाऱ्यांना. आणि ज्या निवडणूक अधिकारी मॅडम आहेत त्याही म्हणजे महिला आहेत, तर तिसऱ्या मजल्यावर कुठलीही वॉशरूमची सोय नाही. आणि दुसरं दुर्दैव असं आहे की ग्राउंडला जी वॉशरूमची सोय आहे, जे वॉशरूम आहे ते जेंट्स आणि लेडीज कॉमन आहे आणि त्याची अवस्था इतकी वाईट आहे. आणि हा मुद्दा मी ज्यावेळेस नगरपालिकेत उपस्थित केला त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यातल्या खालच्या बाथरूमच्या ठिकाणी त्यांनी पत्रे मारलेले आहेत. तुम्ही आताही जाऊन बघू शकता की जेणेकरून कुणी.
नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये स्वागत आहे. आपण बघतोय नगरपालिकांच्या निवडणुका ऐन चुरशीच्या लागल्यात. त्याच पद्धतीने सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील ही निवडणूक अतिशय लढतीची आणि तेवढीच लक्षवेधी आपल्याला म्हणता येईल. खर तर या ठिकाणी स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या सुनबाई या रिंगणामध्ये उभे आहेत. आपल्यासोबत आज खास मुलाखतीमध्ये आपण त्यांना आज बोलवलंय. ताई, खर तर नमस्ते, आमच्या प्रभात न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. ताई, यावेळेस ही निवडणूक अतिशय वेगळी आहे आणि शहरातला सगळा मतदार आहे आणि मतदार अगदी मोठ्या आशेनं तुमच्याकडे बघतोय. त्या ठिकाणी अनेक अध्यक्ष या अगोदर होऊन गेले, परंतु आज भारतनानाच्या सुनबाई पंढरपूरच्या जनतेची सेवा करणार ह्या हेतून आज जनता तुमच्याकडे बघते. प्रथमतः नानांसाठी दोन शब्द म्हणून काय सांगा?
खरं तर नानांच्या राजकारणाचा म्हणजे चांगला राजकारण प्लस समाजकारणाचा वसा आणि वारसा घेऊनच आम्ही आज पुढची वाटचाल करत आहोत. नानांनी त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये लोकांना घरापर्यंत जाऊन जी सेवा करण्याचं धोरण आम्ही बघितलं नानांचं, तेच आम्ही पुढे चालवत आहोत. आणि नानांनी ज्याप्रमाणे काम केलं तेच कामाचा त्यांचा वसा आणि वारसा आम्हाला पुढे न्यायचा आहे.
खरं तर ताई, एका ठिकाणी आपण बघितलं की परिचारक घराणं तुमच्या समोर त्या ठिकाणी प्रस्थापित अनेक दिवस त्या नगरपालिकेवर सत्ता केली. आज भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारतावरती आहे. हे असताना आज सर्वसामान्य जनता तुमच्यासोबत दिसते आणि प्रस्थापित परिचारकांचं जे काही नगराध्यक्ष उभे आहेत त्यांच्या पाठीमागे दिसते, याकडे कसं बघताय?
खरं तर गेली 40 वर्ष त्यांची सत्ता असताना देखील ज्या क्षमतेने या पंढरपूर तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे होता त्या क्षमतेने तो विकास घडलेला नाही. 40 वर्षाच्या सत्तेमध्ये जी कामं व्हायला पाहिजे होती ती एकही काम आज बेसिक काम सुद्धा इथं झालेलं नाही. त्यामुळे लोक त्रस्त झालेले आहेत मागच्या सत्ताधाऱ्यांना आणि त्यांना कुठेतरी नवीन बदल हवा आहे. काम करणारा माणूस त्यांना पाहिजे. त्यामुळं सर्वसामान्य मतदार जनता माझ्या पाठीमागं आहे.
खरं तर ताई, तुम्ही जसं म्हणला की सर्वसामान्यांचे प्रश्न तसेच राहिले, परंतु कालच्या भाषणामध्ये प्रशांत परिचारक यांच्या बोलण्यातून आलं की सरकुलीकडे जाणारा रस्ता सुद्धा आम्ही केला आणि तुम्ही तर आता म्हणताय की त्यांनी जे काही स्थानिक जे काही गरजा आहेत त्या सुद्धा पूर्ण केल्या, याच्याकडे कसं?
सरकुलीचा रस्ता तर जरा जास्तच लांबचा आहे, पण इथं जे समोर दिसतंय ते त्यांनी बघावं आधी की तालुक्यात आपल्या पंढरपूरमध्ये आज तुम्ही जिथून आला तो रोड तुम्ही स्वतः पण अनुभवला असेल की रस्त्यावर किती म्हणजे गुडघे एवढे खड्डे झालेले आहेत. रस्त्यावर खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत हेच आपल्याला कळत नाही. आणि तसं म्हणजे सरकुलीच्या रस्त्याचं बोलायचं झालं तर तो रस्त्याचं काम बघावं आणि त्यांनी त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता किती दिवसात पूर्ण केला तेही बघावं. त्यांनी त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता जेवढ्या लवकर पूर्ण केलाय तेवढ्या थोडा उशिरा का होईना तालुक्यातला रस्ता केला असता तरी आज त्यांचं काम दिसलं असतं.
खरं तर ताई, आपण अनेक बघतोय, तुम्हाला पंढरपूर तालुका आज दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. पंढरपुरात महाराष्ट्रातून नव्हे तर भारतातून सर्व लोक तिथं येऊन जातात, तरी तुम्हाला कोणत्या प्रमुख गोष्टी अशा वाटतात की त्या पंढरपूरसाठी केल्या पाहिजे?
खरं तर आज दक्षिण काशी म्हणून आपलं पंढरपूर ओळखलं जातं. तीर्थक्षेत्राचं ठिकाण आहे. लाखो भाविक आपल्या पंढरपूरमध्ये दर्शनाला येत असतात. सगळ्यात म्हणजे महिला वर्गही त्यात असतो. बेसिक सुविधा ज्या नगरपालिकेअंतर्गत या तालुक्यात व्हायला पाहिजेत त्या सुद्धा इथं झालेल्या नाहीत. म्हणजे टॉयलेट बाथरूमची सोय असू द्या, प्रदक्षिणा मार्गात जो आपला प्रदक्षिणा मार्ग आहे तो त्या मार्गात कुठेही वॉशरूमची सोय नाही. एखादी महिला किंवा भाविक ज्यावेळेस दर्शन करून बाहेर येतात आणि त्यांना म्हणजे बेसिक वॉशरूमची सोय तिथं उपलब्ध होत नाही, ही दुर्दैवी गोष्ट आहे. तसंच आपल्या चंद्रभागेच्या म्हणजे नदीपात्रामध्ये आंघोळीसाठी कितीतरी महिला देखील असतात, तिथे चेंजिंग रूम फक्त वाळीपुरत्याच मर्यादित केल्या जातात आणि त्याही नेटक्या स्वरूपात तिथं नसतात. म्हणजे अशा बेसिक गोष्टी पण नगरपालिकेअंतर्गत तिथं होत नाही. स्वच्छतेची कुठली मोहीम चांगल्या पद्धतीने राबवली जात नाही. आरोग्याच्या दृष्टिकोनातून साधं पिण्याचं पाणी सुद्धा नागरिकांना चांगल्या दर्जाचं दिलं जात नाही. म्हणजे बेसिक गोष्टी सुद्धा पूर्ण केल्या गेल्या नाहीत आणि 40 वर्ष यांची सत्ता आहे, सरकारही त्यांचंच आहे, तरी देखील हे करू शकले नाहीत. आणि आता कुठल्या विकासाची ब्लू प्रिंट घेऊन हे म्हणजे आमच्या समोर उतरले आहेत, हेच त्यांनी उत्तर द्यावं.
खरं तर ताई, आपण बघायला गेलं तर पंढरपूरचा जो विकास आहे आणि जसं की तुम्ही आता म्हणला आषाढी वारी आली की तेवढंच कामापुरतं त्यांचा म्हणजे तेवढी सुविधा करतात, परत सुविधेकडे लक्ष दिलं जात नाही. पण आम्ही मध्ये ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायला नगरपालिकेमध्ये गेला आणि तुम्ही एका प्रश्नावरती शौचालयाला सोय नाही अशी नगरपालिकेत एक तुम्ही खंत व्यक्त केली, तो प्रकार नेमका त्यावेळेचा काय होता?
मी म्हणजे माझा अर्ज भरायला गेल्यावर मी अजूनही ठाम आहे की कामाची सुरुवात आम्हाला करायची आहे ना, ती नगरपालिकेच्या इमारतीपासूनच करावी लागणार आहे. ज्यावेळेस मी माझा अर्ज भरायला नगरपालिकेमध्ये गेली होते त्यावेळेस तिसऱ्या मजल्यावर अर्ज भरायची प्रक्रिया चालू होती. तिथं अनेक महिलाही रांगेत उभा राहिलेल्या होत्या आणि 2-2, 3-3 तास तिथं रांगेत प्रत्येकाला उभा राहावं लागत होतं. आणि ज्या निवडणूक अधिकारी मॅडम आहेत त्याही म्हणजे महिला आहेत, तर तिसऱ्या मजल्यावर कुठलीही वॉशरूमची सोय नाही. आणि दुसरं दुर्दैव असं आहे की ग्राउंडला जी वॉशरूमची सोय आहे, जे वॉशरूम आहे ते जेंट्स आणि लेडीज कॉमन आहे आणि त्याची अवस्था इतकी वाईट आहे. आणि हा मुद्दा मी ज्यावेळेस नगरपालिकेत उपस्थित केला त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यातल्या खालच्या बाथरूमच्या ठिकाणी त्यांनी पत्रे मारलेले आहेत. तुम्ही आताही जाऊन बघू शकता की जेणेकरून कुणी फुटेज घ्यायला किंवा शूटिंगला येऊ नये अशी भीती त्यांना वाटत असेल. म्हणजे कामच नाही आणि नसलेलं काम झाकण्याचं प्रक्रिया इथे चालू आहे.
खरं तर आज त्या ठिकाणी तुम्ही जसं की लहान लहान समस्यावरून घेऊन जनतेच्या समोर जाताय आणि आज बघायला गेलं तर प्रामुख्याने प्रश्न रस्त्याचा खूप मोठा प्रश्न त्या ठिकाणी पंढरपूरला भेडसावतोय आणि त्याच विकास कामावरती पुढचे आता येणारे जे काही नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीकडून उभे राहिलेत ते विकास कामाचा एक पाडा वाचतात, त्याच्याकडे कसं बघता?
काय पाडा वाचणार आहेत? विकास कामाचा पाडा म्हणजे काही मागे असेल तर ते वाचतील ना. सगळ्या पंढरपूरकरांना स्वतःच्या डोळ्याने दिसतंय की विकासच झालेला नाही. विकास जरी काय झाला असता तर तो दिसला असता डोळ्यांना. समस्त शहरामध्ये म्हणजे संपूर्ण शहराची बकाल अवस्था झालेली आहे. कुठल्याही ठिकाणी कुठल्याही एकही रस्ता आपल्या शहरातला चांगला नाही आणि धुळीचं तर साम्राज्य इतकं आहे की लोकांना श्वसनाचे आजार व्हायला लागलेले आहेत आणि पिण्याच्या पाण्याची सोय व्यवस्थित नाही. ड्रेनेज लाईन जे अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे त्या ड्रेनेज लाईनच्या शेजारी पिण्याच्या पाण्याची लाईन गेलेली आहे आणि घाण पाणी सुद्धा नागरिकांना कधी कधी प्यायला मिळतं. तर आरोग्याच्या दृष्टिकोनातून कुठलीच सुविधा नगरपालिकेच्या अंतर्गत झालेली नाही. जो पाणी पुरवठा दरवेळी स्वच्छ पाणी पुरवठा पुरवला गेला पाहिजे होता तो सुद्धा स्वच्छ पुरवठा केला जात नाही. म्हणजे बेसिक गोष्टी त्या देऊ शकले नाहीत तर दुसऱ्या सुलभ गोष्टी देण्याचे त्यांचा विषयच इथे येत नाही.
मग खरं तर आज तुम्ही म्हणताय बेसिक गोष्टी सुद्धा पहिले प्रस्थापित जे राजकारणी होते ते करू शकले नाहीत, मग याच्या पाठीमागे दहशतीचं राजकारण होतं, ते तुम्हाला संपवायचं आणि विकास राजकारण करायचं असा तर होत नाही.
नक्कीच तसं आहे की मी तर अगोदर पण सांगितलंय की मला भयमुक्त आणि दहशतमुक्त पंढरपूर करायचं आहे. आज ज्या अगोदरचे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल एक वेगळं म्हणजे दहशतीचं वातावरण आहे छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांमध्ये. आणि तसंही नगरपालिकेअंतर्गत नेहमीच आमच्या मंदिर परिसरात बसलेल्या छोट्या मोठ्या हातावरचं पोट असणाऱ्या गरीब गोरगरीब महिलांवर नेहमी कारवाई होत असते आणि तिथं कधीही कोणी दुसरा येऊन त्यांच्या मदतीला धावत नाही. नाना होते तेव्हा नानांच्या माध्यमातून तिथे त्यांना न्याय देण्याची भूमिका नानांनी बजावली होती आणि नानांच्या जाण्यानंतर मी देखील त्यांच्या कुटुंबातील किंवा त्यांच्या विचारांचा वारस म्हणून त्या तिथल्या सर्वसामान्य कष्टकरी वर्गाला न्याय देण्याच्या भूमिकेत नेहमी वेळोवेळी तिथं उभा राहिलेले आहे. म्हणूनच कुठेतरी त्यांना मी आपलीशी वाटले आणि जनतेने मला ही उमेदवारी दिलेली आहे.
खरं तर आज तुम्ही नानांची आठवण पुन्हा त्या ज्या काही स्थानिक तिथले जे काही व्यापारी आहेत पंढरपूरच्या पांडुरंगाच्या समोर बसणारे त्याची आठवण करून करून दिली. आज तुम्ही प्रचारासाठी वारंवार लोकांच्या समोर जाताय, लोकांना भेटताय, एखादी नानाची आठवण अशी एखादी तुम्हाला आठवते का तुम्हाला?
नक्कीच लोक आम्हाला म्हणजे आजही आम्ही भालके म्हणून ज्यावेळेस शहरामध्ये उतरतो तेव्हा नक्कीच नानांच्या आठवणीने लोक आजही रडतात आणि भावनिक होतात.
एखादा क्षण, कुठल्या क्षणाची आठवण कोणी करून दिलेली?
हा, मी आताच काल प्रचारात फिरत असताना एक आजी तिथं मला भेटल्या होत्या कवठेकर मॉलच्या समोर, की त्यांनी मला सांगितलं, मी त्यांना सांगितलं की मी भारत नानांची सून आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी उभारलेली. तेव्हा त्या आजींनी अक्षरशः रडायला लागल्या आणि त्यांनी सांगितलं की मला कुणी नाही पण माझ्या दवाखान्याचा खर्च सुद्धा भारत नाना करत होते. म्हणजे गोरगरीब सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचून म्हणजे त्यांची अडचण केवढी मोठी आहे बघितली नाही नानांनी, त्याची अडचण आहे आणि ती आपल्या माध्यमातून कशी सोडवता येईल याच गोष्टीचा नानांनी नेहमी विचार केलेला आहे. आणि आजही सर्वसामान्यांना तीच अपेक्षा आहे की कुणीतरी आपल्याला विचारणारा किंवा आपल्याला विचारात धरणारा माणूस आपल्याला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत.
खरं तर ताई आज म्हणजे मुलाखतीच्या शेवटाकडे जात असताना तुमचं पंढरपूर तालुक्यासाठी एक परफेक्ट विजन काय असणार?
मी तर विजन घेऊनच या निवडणुकीत उतरली आहे. खरं तर मी अगोदर गेली 10 वर्ष काम करत असताना सर्वसामान्यांच्या समस्या आधी समजून घेतलेल्या आहेत की म्हणजे एखाद्या व्यक्तीला नगरपालिकेतील एखादी पावती किंवा परवाना काही जरी काढायचा असेल तर 10-10 हेलपाटे घालावे लागतात. सर्वसामान्य लोकांबरोबर आम्ही ज्यावेळेस तिथे जातो तेव्हा आम्हालाही तितकाच त्रास होतो. मग सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपला माणूस तिथं असणं खूप गरजेचं आहे. आपला म्हणण्यापेक्षा काम करणारा निपक्षपाती व्यक्ती तिथं असणं खूप गरजेचं आहे. आज अनेक महिला सांगतात, म्हणजे आमचा अनुभव आहे की प्रचाराच्या ह्याच्यात फिरत असताना महिला सांगतात की नगरपालिकेत आम्ही एखादी पावती काढायला गेलो तर तिथं नगरपालिकेत कुठलाही व्यक्ती आम्हाला प्रतिसाद देत नाही किंवा तो तिथे नसतोच. कुठून दुसरीकडून नगरपालिकेचा कारभार चालतो हे आम्हाला काही कळत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मला एवढंच सांगायचं आहे की तमाम मायबाप जनतेला की नानांनी ज्याप्रमाणे आमदारकीच्या काळामध्ये नगरपालिकेचे अधिकारी असू द्या त्यांच्या 2.5 वर्षाच्या काळात किंवा इतर प्रशासकीय अधिकारी आमदारकीच्या काळात असू द्या, त्यांना लोकांच्या घरापर्यंत नेऊन दौरे केले आहेत. आणि हाच आमचं पुढचं धोरण असणार आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही नगरपालिकेमध्ये जाऊ त्यावेळेस प्रभागातील प्रत्येक लोकांपर्यंत नगरपालिकेचा अधिकारी घेऊन जाऊन त्या लोकांचा एक जनता दरबार घेऊन त्यांच्या समस्या तिथंच त्यांच्या प्रभागात बसून सोडवल्या जातील, अशा प्रकारचं आमचा धोरण आहे.
खरं तर जनता दरबार नानांनी चालू केला आणि कालांतराने तो बंद झाला. पुन्हा तुमच्या स्वरूपात जनता दरबार बघायला मिळणार का?
नक्कीच बघायला मिळणार आणि त्याच दृष्टिकोनातून मी कायमस्वरूपी प्रयत्न करत राहणार.
खरं तर आपल्यासोबत होत्या प्रणिताई भालके. खरं तर अनेक स्थित्यंतर होऊन गेली, अनेक गोष्टी घडून गेल्या, परंतु तीच ऊर्जा जे काही नानांनी या अगोदर या मतदारसंघामध्ये केलंय तेच ऊर्जा घेऊन आज प्रणिताई जनतेच्या समोर जात आहेत. नेमकं आता या निवडणुकीमध्ये काय होणार, भालके कुटुंब पुन्हा आपली जादू त्या ठिकाणी पंढरपूर शहरावरती करणार का आणि नगराध्यक्षाच्या खुर्चीवरती प्रणिताई तुम्ही जाऊन बसणार का, हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आम्ही पुढचे जे काही 9-10 दिवस शेवटचे राहिले त्या टप्प्यामध्ये तुमच्या सोबत राहू. तुमच्या जे काही घडामोडी होणार त्यांच्यावरती सुद्धा आम्ही तुम्हाला प्रसारमाध्यमात दाखवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास तरी तुम्ही आम्हाला आज वेळ दिला आणि तुमच्या ज्या काही गोष्टी होत्या, जुन्या आठवणी असतील, नवीन विजन असेल किंवा पंढरपूर संदर्भातल्या ज्या काही समस्या असतील त्या संदर्भात तुम्ही आज आमच्याशी दिलखुलास गप्पा मारल्या. आम्ही पुन्हा एकदा तुम्हाला आमच्या प्रभात न्यूजवरती बोलवू आणि शेवटच्या टप्प्यावरती नेमका तुमचं काय चालू आहे, कसं तुमच्या टप्प्यात निवडणूक आली का की आता निसटते, असं या टप्प्यावर आम्ही मुलाखत घेऊ. तुर्तास तरी तुम्ही आज आम्हाला वेळ दिली, आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.